आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अहमदनगर शहरातील बेपारी मोहल्ला, कसाई गल्ली, झेंडीगेट, अहमदनगर इथं अज्ञात इसम हे कत्तल करण्याकरता दोन पिकअपमध्ये बांधलेल्या स्थितीत गोवंशीय जातीचे जनावरे घेऊन जात आहेत. अशी माहिती मिळाल्याने police head constable AP Inamdar, police constable Deepak Rohkale, Tanaji Pawar, Suraj Kadam, Sachin Lolge, Satyajit Shinde, Sujay Hiwale यांना याबाबत माहिती कळवली व खात्री करून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. त्याप्रमाणे पोलीस हेड कॉन्स्टेबल इनामदार यांनी पथकासह बेपारी मोहल्ला, कसाई गल्ली, झेंडीगेट इथं जाणाऱ्या रस्त्यावर शोध घेतला असता एक पांढऱ्या रंगाची पिकअप क्रमांक MH 08 AP 0836 ही संशयितरित्या जात असल्याचं निदर्शनास आले. तेव्हा पोलीस हेड कॉन्स्टेबल इनामदार व पथकानं सदर दोन पिकअप वाहनास थांबवून त्यावरील चालकास त्याचे नाव गाव विचारले असता त्यानं त्याचं नाव हकीम इब्राहिम शेख, वय वर्ष 40, धंदा ड्रायव्हर, राहणार मुकुंदनगर, अहमदनगर, अरबाज खलील शेख, वयवर्ष 23, राहणार कोटला, झेंडीगेट, अहमदनगर, तौफिक युनुस कुरेशी असे असल्याचं सांगितले. त्यास त्याच्या गाडीमध्ये काय माल आहे अशी विचारपूस करता त्यानं समाधानकारक उत्तर न दिल्याने त्याच्या गाडीची झडती घेतली. तेव्हा पिकअप वाहनामध्ये 1,05,000 रुपये किमतीचे तीन मोठ्या गोवंशीय जर्सी गाय व 12 लहान बछडे तसेच 4,50,000 रुपये किमतीची पांढऱ्या रंगाची बोलेरो पिकअप असा एकूण 5,55,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यांच्या विरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 2024, महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम 1995चे कलम 5 ब 9 प्रमाणे प्राणीक्लेश प्रतिबंधसह अधिनियम 1960चे कलम 11 प्रमाणे police head constable Suraj Kadam यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.